Praise the Lord. देवाची स्तुती असो. ख्रिस्तात सर्वांना सलाम. सर्व गौरव देवाला की तुम्ही आज इथं हा व्हिडिओ पाहत आहात आणि खरोखरच ही देवाची इच्छा आहे, कारण देव तुमच्याशी काहीतरी बोलू पाहत आहे. तर आज आपण पाहणार आहोत की एक ख्रिस्ती व्यक्ती पापात सतत जगत राहून तरीही स्वर्गात प्रवेश करू शकतो का? आणि हा एक खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण आज आपण अशा जगात राहतो जिथे भरपूर ख्रिस्ती लोक व स्वतःला ख्रिस्ती समजणारे व असे ख्रिस्ती जे त्यांच्या स्वतःच्या इच्छेने जगतात व जे पाहिजे ते करतात व जसे पाहिजे तसे वागतात, कारण ते असा विचार करतात की देव प्रीती आहे, देव माझ्यावर प्रेम करतो जसा मी आहे तसा, आणि त्यांचे कृपेने तारण झालेले आहे, जे की खरं आहे. पण काय हे खरं आहे का की एक ख्रिस्ती व्यक्ती सतत पापात राहून तरीही स्वर्गात प्रवेश करू शकतो का? तर महत्त्वाचं कारण म्हणजे हा प्रश्न भरपूर ख्रिस्ती लोकांना अशासाठी येतो, कारण असे लोक त्यांच्या पापी जीवनशैलीपासून पूर्णपणे देवाकडे वळू इच्छित नाहीत आणि जरीही त्यांना त्यांचे जुने पाप सोडू वाटतात तरीही ते त्यांच्याकडून होत नाही. आणि हेच मूळ कारण आहे ह्या समस्याचं. पण देवाचं वचन अगदी स्पष्ट सांगते, 1 करिंथकरांस 6वा अध्याय 9 आणि 10 मध्ये, अनितिमान मनुष्याला देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही हे तुम्हास ठाऊक नाही काय? फसवू नका. जारकर्मी, मूर्तिपूजक, व्यभिचारी, चैनबाज, चोर, लोभी, मद्यापी, चहाड व वित्तहरण करणारे यास देवाच्या राज्याचे वतन मिळणार नाही. त्यामुळे हे अगदी स्पष्ट आहे की आपण पवित्र शास्त्राचा आपल्या जीवनशैली अनुसार बदल नाही केला पाहिजे, तर आपण आपली जीवनशैली पवित्र शास्त्रानुसार बदलली पाहिजे. जर आपण पवित्र शास्त्राचा अभ्यास केला तर आपल्याला स्पष्ट समजून येते की ह्या दोन गोष्टीमध्ये खूप मोठा फरक आहे. पहिली गोष्ट म्हणजे पापात जगत राहणे व त्याची पर्वा व काळजी न करणे, आणि दुसरी गोष्ट ख्रिस्ती असतानासुद्धा पाप घडल्यावर त्वरित देवाकडे जाणे व क्षमा मागणे व त्या पापावर विजय मिळवावा म्हणून देवाचरणी प्रार्थना करणे.
परंतु ख्रिस्ती या नात्याने ज्या दिवशी देवाने तुम्हाला नीतिमान ठरवले आहे त्याच दिवशी तुम्हाला एक नवीन आध्यात्मिक स्वभाव प्राप्त झाला आहे आणि हा नवीन आध्यात्मिक स्वभाव तुम्हाला देवाच्या विरोधात पाप करू देत नाही आणि तुम्हामध्ये जो पवित्र आत्मा वस्ती करतो तो तुम्हाला त्याची जाणीव करून देईल. तर पापात सतत जगत राहणे हे एका ख्रिस्ती मनुष्यासाठी अशक्य आहे. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर तुम्ही देवामध्ये स्थिर नाही तर हे शक्य आहे की तुमच्या हातून पाप घडू शकते, कारण तुम्ही अजूनही ह्या पापी जगात राहता आणि तुमच्यामध्ये एक पापी स्वभाव सुद्धा आहे आणि हा पापी म्हणजेच दैहिक स्वभाव तुमच्या आध्यात्मिक स्वभावाशी नेहमी झुंज करेल. तर आता तुम्ही हे शिकले पाहिजे की तुम्ही तुमच्या आध्यात्मिक स्वभावाप्रमाणे कसे जगाल व तुमच्या दैहिक स्वभावावर कसे विजय मिळवणार. गलतीकरास 5वा अध्याय 16 आणि 17 सांगितले आहे, आत्म्याच्या प्रेरणेने चाला, म्हणजे तुम्ही देहवासना पूर्ण करणारच नाही असे मी सांगतो, कारण देहवासना आत्म्याविरुद्ध असते व आत्म्याची प्रेरणा देहाविरुद्ध असते. त्या परस्पर विरोधी आहेत. त्यामुळे जे काही तुम्ही करू पाहता ते तुमच्या हातून होत नाही. तर आता जर तुम्ही म्हणता की तुम्ही ख्रिस्ती आहात परंतु तुम्हाला कोणताही कळवळा नाही किंवा संघर्षाची भावना न बाळगता तुम्ही दुष्टामध्ये जगत आहात, तर तुम्ही खरे ख्रिस्ती नाही आणि तुम्ही स्वर्गात जाणार नाही, कारण तुमचा नवीन जन्म कधी झालेलाच नाही. जर तुम्ही एक खरे ख्रिस्ती आहात तर तुम्ही एक नवीन व्यक्ती आहात. तुम्हाला एक नवीन स्वभाव आहे, आध्यात्मिक स्वभाव जो नवीन फळ देतो व नवीन जीवन देतो. 2 करिंथकरांस 5वा अध्याय 17वा वचनामध्ये सांगितले आहे, जर कोणी ख्रिस्ताच्या ठाई आहे तर तो नवी उत्पत्ती आहे, जुने ते होऊन गेले, पहा ते नवे झाले आहे. आणि नवीन आध्यात्मिक स्वभाव काय आहे हे जाणून घेणे आणि ख्रिस्तामध्ये आध्यात्मिकरित्या एक होणे ही तुमची जबाबदारी आहे. इफिसकरांस पत्र 4था अध्याय 22 ते 25 मध्ये सांगितलं आहे, असे की तुमच्या पूर्वीच्या आचरणासंबंधी जो जुना मनुष्य त्याचा तुम्ही त्याग करावा, तो कपटाच्या वासनांनी मुक्त असून त्याचा नाश होणार आहे. काही लोक बोलतात की देव माझ्यावर प्रीती करतो जसा मी आहे तसा, जे की खरं आहे. तो तुमच्यावर नक्की खूप प्रीती करतो जसे तुम्ही आहात तसे, पण तो पापाचा विरोध करतो, त्याला पाप आवडत नाही. आणि याच विषयावर पौल म्हणतो रोमकरांस 6वा अध्याय 1 मध्ये, तर आता काय म्हणावे? कृपा वाढावी म्हणून आपण पापात राहावे काय?
तर इथं अगदी स्पष्ट सांगितलं आहे. तर खरा प्रश्न तुमच्यासाठी हा नाही पाहिजे की तुम्ही पापात राहून तरीही स्वर्गात जाऊ शकता का? खरा प्रश्न तुमच्यासाठी हा पाहिजे की तुम्ही खरे ख्रिस्ती आहात का? कारण एक खरा ख्रिस्ती मनुष्याचा नवीन जन्म झालेला आहे आणि तो देवाच्या आज्ञा पाळतो, देवाचा मान ठेवतो, त्याला वाटते म्हणून नाही तर त्याला हवे आहे म्हणून. 1 योहान 2 अध्याय 3-6 मध्ये सांगितले आहे. आपण त्याच्या आज्ञा पाळिल्या म्हणजे आपण त्याला ओळखतो हे आपणास कळून येते. मला त्याचे ज्ञान आहे असे म्हणून त्याच्या आज्ञा जो मानित नाही तो लबाड आहे, त्याच्या ठाई सत्य नाही. जो कोणी त्याचे वचन पाळितो त्याच्यामध्ये देवाची प्रीती खरोखर पूर्ण झाली आहे. यावरून आपल्याला कळून येते की आपण त्याच्या ठाई आहो. मी त्याचमध्ये राहतो असे म्हणणाऱ्यांनी तो चालला तसे स्वतःही चालले पाहिजे. मी त्यामध्ये राहतो असे म्हणणाऱ्यांनी तो चालला तसे चालले पाहिजे. तर तुम्ही देवाच्या आज्ञा पाळायला पाहिजे. कार्याशिवाय विश्वास काहीच नाही आणि विश्वासाविना कार्य काहीच नाही. या दोन गोष्टी नेहमी एकत्र काम करतात. याकोब 2:14-26 शेवटच्या वचनामध्ये सांगितले आहे. जसे शरीर आत्म्यावाचून निर्जीव आहे तसा विश्वासही क्रियेवाचून निर्जीव आहे. तर पवित्र शास्त्र हे पूर्णपणे स्पष्ट आहे. आणि जर तुम्ही स्वतःला या परिस्थितीत बघत असाल तर तुम्ही ह्या गोष्टी प्रार्थनेमध्ये देवाकडे नेले पाहिजे, म्हणजे तो तुम्हाला लागणारं सहाय्य पुरवेल. तर तुमचा खरा प्रश्न हा नाही पाहिजे की एक ख्रिस्ती व्यक्ती पापात राहून सुद्धा स्वर्गात प्रवेश करू शकतो का? तर तुमचा खरा प्रश्न हा पाहिजे की मी एक खरा ख्रिस्ती व्यक्ती आहे का? आणि खरोखरच देव तुमच्यावर खूप प्रीती करतो. देवाचा आशीर्वाद तुम्हाबरोबर आज आणि सदा सर्वकाळ राहो. आमेन.